नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पिवळे, केशरी व शुभ्र रेशन कार्ड वाटप बंद, तर ऑनलाईन पद्धतीने वितरण. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, जिल्हा धान्य वितरण कार्यालयाने नवीन रेशन कार्ड वाटप बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. यापुढे फक्त ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड मिळणार आहे. तर रेशन कार्ड बंद झाले तरी पिवळे, केशरी कार्ड धारकांना मिळणाऱ्या सुविधा सुरूच राहणार आहेत. मात्र यापुढे अस्तित्वात असलेल्या रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करणे, कमी करणे यासारखी दुरुस्तीची कामे ऑफलाईन पद्धतीने होणार आहेत. तर जिल्ह्यात पिवळे, केशरी व पांढरे रेशन कार्ड धारकांची एकूण संख्या पंधरा लाख छप्पन हजार आहे. तर स्वस्त भाव दुकानदारामार्फत त्यांना धान्य वितरण केले जाते. राज्यात एकूण बावन्न हजार पाचशे बत्तीस रास्त भाव दुकानदार आहेत. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा दिला जातो. तर पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना राज्य सरकारने उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट दिली होती. त्यामुळे जिल्ह्यात दोन महिन्यात तब्बल सोळा हजार रेशन कार्डमध्ये दुरुस्ती करण्यात आली आहे. यात नाव समाविष्ट करणे, कमी करणे यासारख्या कामांसाठी महिलांनी गर्दी केल्याने ऑनलाईन कार्ड वितरणाची केंद्रस्तरीय प्रणाली आर सी एम एस बंद पडली होती. त्यामुळे जिल्हा कार्यालयास अनेक अडचणींचा सामना करावा लागला आहे. ऑनलाईन प्रणाली अधिक सक्षम झाल्यास नागरिकांना रेशन कार्ड संदर्भातील कामासाठी जिल्हा धान्य वितरण कार्यालयात येण्याची आवश्यकता भासणार नाही. ऑनलाईन अर्जाच्या आधारे आधार कार्ड प्रमाणे स्वतः रेशन कार्डची प्रिंट काढता येणार आहे, तर त्याचा अधिकृत वापरही करता येणार आहे. तर मित्रांनो, अंत्योदय कार्डधारक शिधापत्रिका धारकांना महिन्याला एकूण पस्तीस किलो धान्य मिळते. तर यात गहू पंधरा किलो, तांदूळ वीस किलो दिले जातात. या व्यतिरिक्त आनंदाचा शिधा अंतर्गत रवा, हरभरा डाळ, साखर एक किलो व एक लिटर सोयाबीन तेल मिळते. लाडकी बहीण योजनेसाठी उत्पन्नाच्या दाखल्यात सूट मिळाली आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन रेशन कार्ड काढण्यासाठी वापरात रेशन कार्ड व्यवस्थापन प्रणाली व्यवस्थितरित्या चालत नसल्याने अडचणी येतात. तर या संदर्भात जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना कळवले आहे की रेशन कार्डचे वाटप बंद झाले असले तरी ऑनलाईन प्रक्रियेच्या आधारे लाभ दिले जात आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.